शिंदेंची दाढी दिल्लीच्या हातात आहे. दाढी रावणाला होती, रामाला नव्हती. शिंदेंच्या लंकेमध्ये जाऊन त्यांच्या दाढीला आग लावणार असा पलटवार आता संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. माझी दाढी हलकी आहे का, माझ्या नादाला लागू नका असा इशारा मुख्यमंत्री शिंदेंनी दिला होता आणि त्यावरच राऊतांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
माझ्यावर देखील रोज उठ सूट आरोप चालू आहे. काय दाढी खेचून आणली असती, ही का हलकी आहे का दाढी एवढी? दाढीनी जर काय काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंका पण जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी कुणालाही आडवा जात नाही, परंतु मला आडवा आलं तर मी सोडतही नाही, कारण बाळासाहेबांची आणि दिघे साहेबांची शिकवण आपल्याला आहे.
रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण वाचावं लागेल, त्यांना महाभारत वाचावं लागेल. फिराव ना दाढी पे हाथ, तुम्हारी दाढी जो है वो delhi के हाथ में है. लंकेला नाही, तुमच्या दाढीलाच आम्ही आग लावणार आहोत, तुमची दाढीच आम्ही पेटवणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यांना सांगा जाऊन, तो ऐकत असेलच ते आता.